कवी म्हणतो, वृक्षाग्रवासी न च पक्षीराजः, त्रिनेत्रधारी न च शूलपाणिः, त्वग्वस्त्रधारी न च सिद्धयोगी, जलं च बिभ्रन्न घटो न मेघः. संस्कृतातली प्रहेलिका अर्थात कोडं या प्रकारात मोडणारा हा श्लोक. कवी म्हणतो, झाडाच्या टोकावर राहतो परंतु हा पक्ष्यांचा राजा गरुड नाही. त्रिनेत्रधारी न च शूलपाणीही, तीन डोळे धारण करणार आहे पण हातामध्ये त्रिशूळ असलेला शंकर नाही. वल्कल सदृश वस्त्र धारण करतो म्हणजे साल पांघरतो पण हा सिद्धपुरुषही नाही. पाण्याने गच्च भरलेला आहे पण हा घडा पण नाही आणि मेघ पण नाही. अर्थात या प्रहेलिकेचं उत्तर आहे नारिकेल फलम अर्थात नारळ. यो जानाती सा पंडिता. प्रहेलिका, कोडे हा नवीन काव्यप्रकार या श्लोकातून शिकायला मिळतो.